नमस्कार माझ्या भावंडांनो, हे बघा, आम्ही जी स्थळं सांगतो आहे ती स्थळांचे डायरेक्टली नंबर आम्ही देतो आहे, संपर्क क्रमांक. तुम्ही केव्हाही बघा, प्रत्येक विवाह स्थळ आहे ना जेवढं, त्याच्यामध्ये डायरेक्टली आम्ही संपर्क क्रमांक देतो आहे. आणि असं कुठलंही मॅट्रोमनी असं संपर्क देत नाही. म्हणजे बरेच लोक फसवणुकीचे प्रकार करतात, तर सावध राहा. मी तुम्हाला एक स्थळ सांगतो आहे, ते स्थळ पहा, तुम्हाला आवडलं तर त्यांना डायरेक्टली मेसेज करायचा आहे किंवा त्यांना डायरेक्टली कॉल करायचा आहे. संपर्क आहे कोल्हापूरमधला, मी त्यांना कॉल लावतो आहे, तुम्ही नीट ऐका. नमस्कार साहेब.
हॅलो, नमस्कार.
हां, कुठून बोलताय?
सर, मी कोल्हापूरमधून बोलतोय.
कोल्हापूरमधून, ओके.
हो.
आणि तुम्ही मूळ कुठले आहात? कोल्हापूरमधलेच?
माझं मूळ गाव सिंधुदुर्ग, कुडाळ, शिवापूर.
सिंधुदुर्गामधले आहात. सिंधुदुर्ग कुडाळ, कुडाळ, ओके.
हो.
शिवापूर, शिवापूर गाव, ओके.
हा, कुडाळ तालुका, शिवापूर गाव. हो.
बरं, आणि जात कुठली आहे?
हिंदू मराठा.
मराठा.
96 कोळी. हो.
बरं बरं. 1900 कितीमधले आहात?
92.
1992मधले आहात. आणि शिक्षण काय आलं आहे?
हो. Graduation BCom.
BCom झालं आहे. बरं, आता तुम्ही कोल्हापूरमध्ये काय करताय?
सध्या नॉर्थ सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला आहे.
हॉस्पिटलमध्ये आहात, ओके. बरं, ठीक आहे. आणि पगार किती आहे?
इथं मला पगार सर 20,000 आहे. PF वगैरे कट होऊन इन हँड 18,500 येतो.
18,500 तुमच्या हातात येतात आणि बाकीचे कट होतात.
हो.
ओके, ठीक आहे.
हां.
बरं, आणि आता हे तुमचं आता कोल्हापूरमध्ये काय अस्तित्व काय?
आमचं स्वतःचं घर आहे सर.
कोल्हापूरमध्ये
हो, 1 BHK.
1 BHK आहे. बरं, आणि आणि सिंधुदुर्गामध्ये?
हो. गावी पण आमचं RCC घर आहे.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हो.
म्हणजे तुम्ही किती वर्ष कोल्हापूरमध्ये आहात?
हो. कोल्हापूरमध्ये आम्हाला बरीच वर्ष, म्हणजे मी दहावीपासनं जेव्हा ग्रॅज्युएशन म्हणजे कॉलेजपासून आतापर्यंत कोल्हापूरमध्येच आहे.
म्हणजे तुमचं कुटुंब पहिलं होतं का तिथे?
नाही, मी सर इयत्ता दहावीची एक्झाम दिल्यापासून हॉटेलमध्ये काम करत, कॉलेज करत कंप्लीट केलं. म्हणजे हॉटेलमध्ये काम करत कॉलेज कंप्लीट केलं, ग्रॅज्युएशन वगैरे.
अरे वा वा वा, छान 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 छान.
हो.
आणि मग आई वडील तुमचे?
आता आई कोविडच्या पहिल्या ह्याला एक्सपायर झाल्या, म्हणजे हार्ट अटॅकनेच, पण कोविडच्या पहिल्याला आता 4 वर्ष होत आली. बाबा गावी असतात.
हां
इथं मोठ्या भावाची फॅमिली आहे.
हां, मोठा भाऊ कोल्हापूरमध्ये आहे, ओके.
हो.
आणि त्यांच्या भाऊच्या सोबत राहता आता?
हो, भावासोबत राहतो. हो.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. आणि ओके. बरं, आता तुम्हाला पगार 18,500 येतो ना? हं, बरं.
हो.
आता तुमचं लग्न पहिलं झालं होतं का?
नाही नाही सर.
हां, 1992मधले आहात.
हो.
हं, ठीक आहे, चालेल. आणि आता तुमच्या अपेक्षा काय आहेत?
तर आमच्या अपेक्षा काय नाही, जी मुलगी असेल ती स्वतःचा संसार सांभाळणारी पाहिजे.
ओके. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हो.
आणि जात वगैरे?
आपलीच हिंदू मराठामधलीच पाहिजे आम्हाला.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हो.
आणि ओके, आई नाही आहे तुम्हाला, वडील गावी गावी आहेत आता.
नाही, गावी गावी असतात, येऊन जाऊन असतात, पण ते जास्त करून गावीच असतात.
हं, हं. आणि गावी कोण कोण आहेत आता तिथे?
गावी म्हणजे आमचे तीन काका, त्यांची प्रत्येकाची सगळ्यांची घरं वेगवेगळी आहेत.
हां हां हां.
हो.
तर म्हणजे तुम्ही एकत्र असता का? म्हणजे आता जे बाबा तिकडे आहेत गावी, ते त्यांचं त्यांचं जेवण खाणं?
हो, ते स्वतःच करतात सगळं.
बरं, हां हां हां. पण ते घर सोडवत नाही त्यांना.
नाही म्हणजे इथं कसं त्यांना कंजेस्टेड होतं, सवय नाही ना इकडची.
हां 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 हां. नाही नाही, आणि प्रत्येकाला आपलं गाव महत्त्वाचं असतं ना.
हो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मुलीकडून काय अपेक्षा आहे?
नाही नाही सर, असं काही नाही आमचं.
बरं. आणि ठीक आहे, चालेल. आणि समजा खेड्यापाड्यातली मुलगी असेल तर चालेल का?
चालेल, काही काही नाही प्रॉब्लेम, हरकत नाही काही सर.
चालेल ना? बरं. आणि समजा तिच्याजवळ म्हणजे त्यांची जर परिस्थिती अजिबातच नसेल तर?
हो हो. नाही, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, नाही.
काय? ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
काय हो.
ओके, अजून काय सांगायचं आहे का? नाही ना?
नाही नाही.
ठीक आहे. मित्रांनो, हे बघा, लक्ष द्या इथे. माझ्या भावंडांनो, लक्ष द्या. तुमची कोण मैत्रीण लग्नाची असेल तर तिला शेअर करायचं आहे. ही ही जी पार्टी आहे, त्यांना कुठलीही अपेक्षा नाही, मुलीकडून कोणतीही अपेक्षा नाही आहे, हे लक्षात घ्या. जर गरीब जरी मुलगी असेल तरी चालेल किंवा चांगल्या घरातील असेल तरी चालेल. त्यांचं कोल्हापूरमध्ये सुद्धा 1 BHK flat आहे आणि कोल्हापूरमध्ये मुलगा कामाला आहे आणि गावीसुद्धा RCC बंगला आहे. ओके. आणि सेपरेट सेपरेट आहेत प्रत्येकाचं, म्हणजे काका सेपरेट आहेत आणि यांचं घर सेपरेट आहे. असं सगळं वेल सेटल फॅमिली आहे. फक्त आता कसं, हा जो मुलगा आहे तो BCom झालेला आहे आणि 92मधला आहे, इतकं लक्षात घ्या. आणि तो मुलगा हॉस्पिटलमध्ये कामाला आहे, जॉब फिक्स आहे जॉब त्याचा. आणि तिथे 18,000 त्याला हातात येतात, 18,500, बाकीचे PF cut होतात. तुम्ही त्यांच्याशी डायरेक्टली बोलू शकता. मुलाचा नंबर डिस्प्लेवरती दिसतोय, तो नंबर नवरा मुलाचा संपर्क क्रमांक, हा जो नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकता. किंवा जर कॉल लागला नाही तर कृपया मॅसेज करून ठेवा. कारण कसं, कारण हॉस्पिटलमध्ये जॉबवरती असताना, ड्युटीवर असताना कॉल कदाचित उचलला जाणार नाही, त्यावेळी तुम्ही मॅसेज करू शकता. कारण कारण हॉस्पिटल हे तुम्हाला माहिती आहे, हॉस्पिटलमध्ये फोन उचलता येणार नाही, तर तिथे तेवढी काळजी घ्या आणि फोन लावा त्यांना. डायरेक्ट मुलाचा नंबर आहे, त्याच्यामुळे असं काही इश्यू नाही. तुम्हाला जी काही चर्चा करायची डायरेक्ट मुलाशी करू शकता. आता आपल्यासोबत जो बोलतो आहे तो स्वतः मुलगा बोलतो आहे, त्याच्यामुळे कसं जी काय सविस्तर माहिती हवी असेल अजून तर ती तुम्ही तिथे घेऊ शकता. मुलाचं नाव आणि मुलाचा फोटो वगैरे हे तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपला घेण्यासाठी त्यांना मेसेज करायचा आहे किंवा कॉल करायचा आहे त्यांना, हे लक्षात ठेवा. बरं, अजून काय सांगायचं आहे का? नाही? नाही ना?
नाही सर, नाही काय.
ओके.
नाही.
तुमचा संपर्क क्रमांक सांगा तुमचा.
हा, 72.
तुमचा 72.